करण्याकरता त्यांनी सुद्धा बरेच मेहनत घेतली. असे आमच्या वाराणसी यांना माझा नमस्कार प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे संचालक माणिकरावजी मेश्राम साहेब, तसेच आजच्या नियोजन समितीचे अध्यक्ष गोविंदराव दोनाडकर साहेब यांना नमस्कार. तसेच आमचे मानकर साहेब, नियोजन समितीचे उपाध्यक्ष, यांना माझा नमस्कार. तसेच आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष गुणवंतजी फटे साहेब, सचिव वकेकर साहेब, सहसचिव डोंगरवार साहेब, कोषाध्यक्ष राऊत साहेब, तसेच सर्व संस्थेचे पदाधिकारी, सर्व संस्थेचे मार्गदर्शक, सर्व ज्येष्ठ सेवक, सेवक सेविका, बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. तर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कृपेनं आणि भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेनं तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाने आम्ही जे सुरुवातीला जी संस्थेची स्थापना केली आहे, 3 ऑगस्ट 2021ला आपल्या संस्थेचा स्थापना झालेली आहे. तेव्हापासून आपण सगळं सेवक शारीरिक, आर्थिक या माध्यमातून बल देऊन या संस्थेला उठवण्यात आला. कारण जेव्हा आम्ही संस्थेचं उद्घाटन केला आणि भवनासाठी एक जागा म्हणून आपल्याला गडचिरोली एक जिल्ह्याचं स्थान म्हणून तिथं आपल्याला जागेची आवश्यकता होती, तेव्हा आम्ही सुरुवातीला माझ्याच घराकडे एक बुक तयार केला होता. त्याच्यामुळे तो एन असल्यामुळे त्याची रजिस्ट्री होत नव्हती, त्याच्यामुळे तो कॅन्सल करून वास्तविक बरेचसे सेवक जे बरेचसे लोक आहेत की त्यांनी एकदा एखादा आपण बयान दिलं तर वापस देत नाही, पण त्या नागपूर यांनी आम्हाला ते 50,000 वापस केलं. नंतर मग आम्ही प्लाट शोधला, प्लाट एवढा खूप सुंदर भेटला की समोर ओपन पेस आणि या याच्या राऊंडमध्ये रोड, अशा माध्यमातून आम्हाला तो प्लाट भेटला, मिळाला. आणि प्लाट मिळाल्यानंतर आम्ही बांधकामाला सुरुवात केली आणि सगळ्यांच्या सहयोगानं हा कार्यकार आपण केला आहे. कारण बरंच काही बोलायचं आहे, पण आपणाला 2 वाजेपर्यंत टाइम दिला होता. इथं फक्त 1 वाजून 55 मिनिट झालेले आहे, 5 मिनिटात बोलणं आहे. तर जेव्हा आमची संस्थेचं रजिस्ट्रेशन झालं त्यावेळेस आमची संस्था 7,88,000 कर्जबाजारी होती. आपण आपले सेवक आहेत यांच्याकडून आम्ही कर्ज घेतला होता, कारण तेवढा वेळेवर पैसा काही जमू शकला नाही. आणि आम्ही सुरुवातीला एक प्लॉट पहिले बुकिंग केला होता, मग नंतर 1.5 प्लॉट वेळेवर भगवंताच्या कृपेने पूर्ण 2 प्लॉट मिळाले. त्याच्यामुळे पैशाचा बजेट वाढला. आमच्या गडचिरोलीच्या सेवकांनी त्याच्यावर जोर लावला आणि तो प्लॉट आम्ही दोन्ही एका वेळी बुक केला. योगायोगाने वेळेवर आमचे सेवक तयार झाले का पैसे घ्या पण रजिस्ट्री करा, तर त्यांचाही योगदान आहे. माननीय पदासाहेब यांनी सुद्धा आम्हाला सुरुवातीला प्लॉट घेण्यासाठी 50,000 रुपये दिले आणि उसने म्हणून मग पुन्हा 3 लाख दिले. तसेच आमचे जे आता धक्काते साहेब आहेत ते सुद्धा इंजिनियर आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला सुरुवातीला प्लॉट घेण्यासाठी 1.25 लाख रुपये दिले, नंतर त्यांनी पुन्हा उसने म्हणून 3 लाख दिले. असे 1.25 लाख रुपये त्यांनी दान केले, त्यांच्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर मी सुद्धा 63,000 रुपये दिलो, कारण पैसे कमी पडत होते माझ्याकडे, आपल्या ऐपतीने दिलो. पुन्हा आपले राऊत साहेब यांनी सुद्धा 25,000 रुपये दिले. आणि रजिस्ट्री झाल्यानंतर आमचे जे दुगात आहेत, वर्षा दुगात आहे, यांनी 50,000 रुपये पहिले दिले होते प्लॉट घेण्याला. नंतर मग काही तुम्हाला अडचण आहे का, तुम्हाला काही अडचण असेल, आम्हाला वेळेवर बोर मारणे हे मारणे पैसा नाही, त्यांनी आम्हाला 1 लाख रुपये दिला उसने. पण नंतर ज्यावेळेस बोरचा कार्यक्रम होता मग आम्ही वापस आलो, साहेब म्हणे हे 1 लाख म्हणजे पुन्हा दान करून टाका. म्हणजे जवळपास त्यांनी सुद्धा आम्हाला 1.5 लाख रुपये दिले आणि आजच्या कार्यक्रमाला त्यांनी पुन्हा 5,000 रुपये दिले यांच्याबद्दल. या श्रमदानाच्या माध्यमातून आमची संस्था पूर्ण कर्जमुक्त झाली आणि नव्यानं आम्ही कार्यरत करत आहोत. याच्यामध्ये जो मानव मंदिर बनलेला आहे, बरेच सेवकांनी दान केलेलं आहे. जी भास्करजी मानकर आरमोरी यांच्याकडून 50 खुर्च्या मिळालेल्या आहेत, त्यांच्याबद्दल घ्यावं.
तसेच देवेंद्र बावणे चोप यांच्याकडून तो एक आपित्तम सागाचा पल्ला दरवाजा मिळाला आहे, त्यांच्याबद्दल सुद्धा जोरदार टाळ्या. त्याच्यानंतर भाऊरावजी उईके हा इकडे जो किचनचा पल्ला आहे सारखाच आहे सागाचा, त्यांनी सुद्धा तो दान केलं आणि स्वतः येऊन लावलं त्यांनी, त्यांच्याबरोबर. दुसरी गोष्ट, ते आपल्या ऑफिसचे जे गोदरेज आहे ते 19,500 किंमत सांगितली होती, पण मानव मंदिर याच्या माध्यमातून त्या दुकानदाराने आम्हाला 13,500 दिली. तर त्यांच्या गोदरेज देणारा मंगेशजी डक तळोदी यांना सुद्धा जोरदार. तसेच आपल्याला बसण्यासाठी ह्या चटई आवश्यक आहे, हिरव्या मॅट. माझे पुतणे श्री प्रशांत ठेंगरे यांच्याकडून ह्या जेवढ्या मॅट आहेत त्यांना सुद्धा मला दान दिलेलं आहे त्यांच्या. तसेच ट्यूबलाईट, हे ट्यूबलाईट दिलेले आहे आपले प्रथम ज्येष्ठ सेवक पोरला मुक्कामी दोन बोलू का? तर प्रथम सेवक आपले रवी राऊत यांनी ट्यूबलाईट म्हणून दिलेलं आहे, यांचे सुद्धा तो डोळ्यात आहे. नंतर मिथुनजी बानबले पोरला यांनी 6 फॅन दिले, यांच्याबद्दल जोरदार टाळ्या. नंतर किशोरजी प्रधान ब्रह्मपुरी, किचनमध्ये एक फॅन आहे, ऑफिसमध्ये दोन आहेत, असे चार फॅन, तीन फॅन त्यांनी दिलं. दुसरी गोष्ट, बांधकाम सुरू असताना किंवा आपण हे पेंटिंग केलं, इलेक्ट्रिक केलं, हे सुद्धा श्रमदान आहे. पेंटर जे आहेत, आपल्याकडचा पेंट लागला संस्थेचा, पण त्यांनी जे मेहनत केली त्या पेंटिंगची, श्री रोहिदास दुमाने खरपुंडी यांनी हे पेंटिंग केली श्रमदानातून त्यांच्याबरोबर. आणि दुसरा पेंटर आहे.